रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आजही नवी दिल्लीतल्या रेल्वे भवन इथल्या वॉर रूममधून विशेष गाड्यांबाबत माहिती घेतली. प्रवाशांच्या सोयीसाठी त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना आवश्यक सूचनाही केल्या. वैष्णव यांनी आज नवी दिल्ली रेल्वे स्थानकाला भेट दिली आणि या सणासुदीच्या काळात रेल्वेनं केलेल्या व्यवस्थेचा प्रत्यक्ष आढावा घेतला. प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानावर सुरक्षितपणे पोहोचवण्यासाठी 12 लाख रेल्वे कर्मचारी दिवसरात्र काम करत आहेत. या विशेष गाड्यांद्वारे 1 कोटींपेक्षा जास्त प्रवाशांना आधीच सेवा देण्यात आली आहे, असं त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. सुरत, मुंबई, कोइंबतूर, हैदराबाद आणि बंगळुरू यांसारख्या प्रमुख स्थानकांवर 24 तास देखरेख ठेवली जात असल्याची माहिती त्यांनी दिली. यासोबतच धावत्या गाड्यांवरही बारकाईनं लक्ष ठेवलं जात असल्याचं ते म्हणाले. यावेळी अश्विनी वैष्णव यांनी पाटण्याला जाणाऱ्या अमृत भारत एक्सप्रेसच्या प्रवाशांसोबतही संवाद साधला. यावेळी प्रवाशांनी भारतीय रेल्वेनं केलेल्या व्यवस्थेचं कौतुक केलं.
पैसेंजर्स को पूछा है, उन सब ने व्यवस्था के ऊपर अच्छा सेटिस्फैक्शन व्यक्त किया है. और किसी एक बहन ने तो कहा था कि 14 वर्षों से वो अपने यही दिवाली छठ पे गांव जाती है, लेकिन इस साल का उनको सबसे अच्छा लगा. मेहनत कर रही है पूरी टीम और करीब करीब अब तक स्पेशल्स में 1 करोड़ से ज़्यादा पैसेंजर्स जा चुके हैं. प्लस ये जो दिल्ली एरिया है, केवल दिल्ली एरिया में ऑन एन एवरेज डेली 4.25 लाख लोग जा रहे हैं.
गेल्या 20 दिवसात 4211 विशेष गाड्यांमुळे 1 कोटीपेक्षा जास्त प्रवाशांना सेवा मिळाली असून सणांमधल्या वाढत्या गर्दीला सेवा पुरवण्यासाठी आणखी 7800 गाड्या चालवल्या जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. दिवाळी आणि इतर